नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. महासंकटी सोडिले देवचेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. रामायण काळामध्ये रावणाने आपल्या पराक्रमाच्या जोरावर सर्व देवांनाही जिंकून घेतले होते व त्यांना बंदिवासात टाकले होते. तेव्हा भगवंताने प्रभू रामचंद्राचा अवतार धारण करून रावणाचा निपात केला व सर्व देवांना बंदिवासातून मुक्त केले. इतरही अवतारांमध्ये जेव्हा जेव्हा देवांवर संकट आले तेव्हा तेव्हा भगवान विष्णूंनी अवतार धारण करून देवांचे रक्षण केले आहे. म्हणूनच भगवंतांची महती सांगताना समर्थांनी हा श्लोक सांगितला आहे. भगवंतांचे वर्णन करताना ते म्हणतात, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. महाप्रतापी बलशाली असा हा भगवंत आहे. तो सर्वगुण संपन्न आहे, इतरांपेक्षा वेगळा आहे. म्हणजेच तो खलांच्या ठिकाणी महाप्रतापी आहे. राक्षसांचा संहार करणारा आहे व जेथे जेथे सद्धर्म आहे त्याची प्रतिष्ठापना करणारा व सज्जनांचा रक्षण करणारा आहे. एकाच वेळेस तो शूरवीर आहे, तर त्याच वेळेस तो गीता सांगणारा व अर्जुनाला लढाईला प्रवृत्त करणारा ज्ञानयोगी व कर्मयोगी देखील आहे. प्रल्हादासारख्या श्रेष्ठ भक्तालाही तो प्रसन्न होतो, तर कबीरासारख्या सज्जनाचेही तो शेले विणतो. हाच भगवंत जनाबाईच्या घरी दळणकांडण करतो आणि हाच भगवंत पुंडलिकाच्या भेटीसाठी युगे अठ्ठावीस एका छोट्याशा विटेवर उभा राहतो. कुणी भक्तिभावाने अर्पण केलेला नैवेद्य भक्षण करतो, तर धर्मराजाकडे उष्ट्या पत्रावळीही उचलतो. हे सर्व गुण त्याच्या ठाई आहेत, म्हणूनच तर तो आगळा वेगळा आहे. या ठिकाणी समर्थांनी अनादी अनंत अशा परमेश्वराने भगवान विष्णूच्या माध्यमातून जेव्हा कृष्णावतार घेतला तेव्हाचे सर्वांना माहीत असलेले उदाहरण दिले आहे. भगवंत विष्णू हा पालनकर्ता देव मानला जातो. ब्रह्मदेव सृष्टी निर्माता म्हणून म्हणजे जन्म देणारा, तर महादेव या विश्वाचा संहारकर्ता म्हणून ओळखला जातो.
जन्म देणारा व संहार करणारा यापेक्षाही पालनपोषण करणारा जास्त महत्त्वाचा असतो. म्हणूनच अशा पालनकर्त्याला शैलजा शूलपाणी म्हणजेच शंकर पार्वती सुद्धा त्याचे स्मरण करतात हे मुद्दाम समर्थांनी नमूद केले आहे. देवकीने श्रीकृष्णाला जन्म दिला, परंतु पालनपोषण मात्र यशोदेने केले. त्यामुळे आजही कृष्णाची माता म्हणून यशोदेचे नाव प्रथम घेतले जाते व त्यानंतर देवकीचे नाव येते. तेव्हा पालनकर्ता नेहमीच श्रेष्ठ असतो. असा हा श्रेष्ठ भगवंत आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही हे समर्थांनी वरील उदाहरणांनी पटवून दिले आहे. ही उदाहरणे समर्थांनी यासाठी दिलीत की ती बहुतेकांना माहीत आहेत. त्यामुळे सोप्या व माहितीतल्या उदाहरणांवरून समर्थांनी भगवंताचा महिमा आपल्याला सांगितला आहे व तो आपला रक्षणकर्ता आहे असा दिलासा दिलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.